एकदा एक छोट्या गावात आणि त्यात अत्यंत सुंदर आणि आनंददायक अत्यंत प्रेमळ गोष्टी सांगितली जातात. गावातील लोक आपल्या जीवनात सुखी आणि प्रेमाच्या साथीच्या खोलीत वसून त्यांच्या आनंदात रंगायला आवडतात. त्या गावात एक युवा मुलगा नामाचा आहे राहुल आणि त्याची प्रेमिका मेघा. राहुल हास्याने भरपूर आणि तिच्यावर मेघाच्या आदराच्या प्रेमाने प्रेमीचे हृदय मोहून घेतले. मेघा, एक सुंदर आणि संवेदनशील मुलगी, राहुलच्या अद्भुत मनापासून प्रेमाने प्रेरित होते. ज्यांच्या प्रेमाचा अधिक वाढत होता, त्यांचा अनुभव संपला. परंतु त्यांच्या प्रेमाला काही कठीणता आल्या. राहुलचा कुटुंब मेघाच्या विरुद्ध काही संशय असल्याने मागे पडला. परंतु मेघाच्या प्रेमात आणि समर्थनात आत्मविश्वासाने राहुल धैर्याने आणि प्रेमाने स्थिर राहिला. त्यांच्या प्रेमाच्या प्रेरणेने त्यांनी आपल्या कुटुंबांना सामोरे आणि आपल्या प्रेमाची घोषणा केली. मेघाचा कुटुंब, प्रारंभिक निर्दली, अखेर त्यांच्या प्रेमाच्या गंगापानात मुसळला. राहुलचा कुटुंब मेघाच्या सांगण्याच्या सत्यतेने आघाडीला आणि तिच्या प्रेमाला स्वीकारला. एक सुखद उत्सवात राहुल आणि मेघा आपल्या प्रेमाच्या अनंताच्या प्रेमासाठी आणि गावाच्या वृद्धांच्या आशीर्वादासह एकमेकांच्या प्रेमाची प्रतिज्ञा केली. त्यांच्या प्रेमाच्या गोष्टीत धैर्य, संघर्ष आणि अद्भुत प्रेमाने मोहरावलेले त्यांच्या प्रेमाच्या गोष्टी जीवाच्या अनंतातल्या प्रेमाच्या अनंतातल्या प्रेमाच्या गोष्टी म्हणजे. एका गावात अत्यंत आध्यात्मिक गोष्टीच्या अत्यंत प्रिय साधू आणि त्याचे शिष्य राहत होते. त्यांच्या गावात अत्यंत सफारत आणि सौम्य वातावरण होता. एकदा गावात अत्यंत विलासित आणि निराळ्या प्रकारात एका राजा आणि त्याची राणी यांचं स्वागत केलं. त्यांची आज्ञा आणि मर्यादा मानून ते सर्वांचे स्नेह आणि सादर आदर केलं. आता ह्या गावात एका दुसऱ्या राज्याचा राजा होता, ज्याने आता राजा आणि राणीला प्रेम करत असताना साहसाने परिचित झालं. त्याचं नाव होतं समीर. त्यांचं प्रेम वाढत असताना साहसाने त्यांच्यावर अनेक वादांचं आलं. गावातील लोकांचा मनापासून साहसाने त्यांच्यावर नजर ठेवताना ते समजतील की ह्या दोघांना काही निश्चितपणे सोडवण्याचं काही त्याग करावं लागेल. तरी ते आपल्या प्रेमाच्या मुळावर अडथळ्यावर स्थिर राहतात. एक दिवस आंधळ्याचा आलाय आणि एका अत्यंत कठीण आपत्तीत आले. गावातील सर्व लोक आपल्या साधू आणि सर्वांच्या साथी समीराला साथ दिले. ते त्याच्या साहसाचा अनुभव केले आणि त्यांच्यावर विश्वास ठेवलं. गावातील समीराचे उत्तरवणूक अखेर सफल झाले आणि साधू आणि राजा राणीला त्यांच्यासाठी आभारी असण्यात येते. त्यांची प्रेमकथा आणि साहस गावातील लोकांना आणि त्याच्या प्रेमाच्या मुळावर अद्वितीय सांगतात.